हिमोफिलिया रुग्णांसाठी दिलासा. आज जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे हिमोफिलियाग्रस्त रुग्णांसाठी हेमलिब्रा इंजेक्शनचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी जबड्याच्या कॅन्सरची शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णाला त्यांनी भेट देऊन त्यांची विचारपूस केली. राज्यातील पहिल्याच शासकीय रुग्णालयात ही सेवा उपलब्ध करून देत परभणीने आरोग्यसेवेत एक पाऊल पुढे टाकले आहे. कारण हिमोफिलिया हा अनुवांशिक रक्ताचा आजार असून महिलांमार्फत प्रसारित होतो, पण त्रास पुरुषांना होतो. या रुग्णांमध्ये फॅक्टर एट व फॅक्टर नाईन या रक्त गोठवणाऱ्या घटकांची कमतरता असते. पूर्वी हे घटक मिळवण्यासाठी मुंबई, पुण्याला जावे लागे, परंतु आता गेल्या सहा वर्षांपासून परभणी जिल्हा रुग्णालयात ते उपलब्ध आहे. आता पुढील पायरी म्हणून हेमलिब्रा हे अत्याधुनिक इंजेक्शन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणी येथे उपलब्ध करण्यात आले आहे. याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो, त्यामुळे रुग्णांचे जीवन अधिक सुलभ होते. महाराष्ट्रात प्रथमच हे इंजेक्शन परभणीत उपलब्ध झाले असून जिल्ह्यातील रुग्णांना याचा थेट लाभ होणार आहे. ह्या उपक्रमामुळे हिमोफिलिया रुग्णांना दिलासा मिळणार असून त्यांचे जीवन अधिक सुसह्य होईल. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, डॉक्टर सदानंद भिसे, वैद्यकीय अधीक्षक तथा अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, डॉक्टर किरण नांदेकर, बालरोगतज्ञ डॉक्टर अजित लांब, शल्यचिकित्सक डॉक्टर मनोज मोटे, भिषक डॉक्टर नंदकिशोर सारंग, डॉक्टर माघाडे, बालरोगतज्ञ डॉक्टर खालिद शेख, शरीर विकृतीशास्त्र डॉक्टर मनीषा राठोड, अनिता बुटकुले, सुभाष कंडेरे, राजू बिल्लोड, औषध निर्माण अधिकारी श्री विलास बुद्रुक, श्री लक्ष्मीकांत पिंपळगावकर उपस्थित होते.
हे बघा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परभणीला आरोग्य राज्य राज्यमंत्रीपद मिळालंय आणि आपल्या परभणीतले आरोग्य विभागाचे सगळेच, मग आपले डीन आहेत, सी एस आहेत आणि त्यांचे सगळे डॉक्टर सहकारी, आपले सगळे आरोग्य स्टाफ, आपले सगळे कर्मचारी चांगल्या पद्धतीने की आपल्या या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ह्या ह्या उपाययोजना पाहिजेत, जेणेकरून आम्ही रुग्णांना अशा पद्धतीची ट्रीटमेंट देऊ शकतो, इथेच त्यांचे उपचार करू शकतो, अशा मागण्या ते माझ्याकडे अनेक दिवसांपासून करत होते. आणि आपण ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून त्यांच्या मागणीप्रमाणे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज मला आनंद होतो, अभिमान वाटतो की पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आपल्या ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. किमोथेरपी सुद्धा आपण या ठिकाणी देतोय. मराठवाड्यामध्ये कुठेच शक्य झालेलं नाही. आपले सगळ्या डॉक्टरांचं मी कौतुक करते की इतकं चांगलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. आपण बघतो की कॅन्सरसाठी मग म- मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं आणि त्या पेशंट सोबत त्याच्या घरच्यांची सुद्धा अं, हेळसांड होत असते आणि त्या सगळ्या ट्रीटमेंट आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. ही एक मोठी उपलब्धी आपली आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन आरोग्य सुविधांमध्ये काय काय चांगलं जे राज्यात देशात चांगलं आहे ते आपल्या इथे आणण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू. दुसरा, आज हिमोफ्लेमिया हा जो आजार आहे अं, जो की आपल्याला शहरांमध्ये जावं लागायचं, पण आज मराठवाड्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून सुद्धा रुग्ण आपल्याकडे येतात, कारण की ते इंजेक्शन आपण इथं अवेलेबल करून दिलेलं आहे, जे इंजेक्शन खूप कॉस्टली होतं, महागडं होतं आणि दर महिन्याला ते इंजेक्शन त्या पेशंटला द्यावं द्यावं लागतं आणि इथं अवेलेबल झाल्यामुळे मराठवाड्यातल्या बरेच जिल्ह्यांमधून पेशंट सुद्धा आपल्या परभणीमध्ये येतात ट्रीटमेंट घ्यायला आणि परभणीच्या सुद्धा रुग्णांना ही एक अ, सुविधा झालेली आहे. त्यामुळे आपले सर्वच अ, आरोग्य विभागाचे सगळे अधिकारी आणि पद पदाधिकारी, कर्मचारी काम करत जे- जे काम करतायत ते कौतुकास्पद आहे. अ, मी त्यांचं अभिनंदन करते, आभार मानते आणि आणखीन चांगल्यात चांगल्या रुग्णांना सुविधा देण्यासाठी अ, राज्य आरोग्य राज्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून जे जे चांगलं असेल ते आणून आपल्या जिल्ह्यातील रुग्णांना या ठिकाणी सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देऊ.
आपल्या परभणी जिल्ह्याचे अ, पालकमंत्री तथा राज्य अ, आरोग्यमंत्री माननीय अ, मेघनाताई साकोरे बोर्डीकर मॅडम आपल्या सिव्हिल हॉस्पिटल व वैद्यकीय महाविद्यालय परभणी येथे आपल्या पेशंटला व्हिजिट करण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या हस्ते आज आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये जिथे अ, हिमोफिलियासाठी हिमल्या हिमलिब्रा म्हणून जे इंजेक्शन भेटते, ते इंजेक्शन अतिशय महागडे असल्यामुळे ते कुठंच महाराष्ट्रात भेटत नाही. आपल्या फक्त महाराष्ट्रातून आपल्याच हॉस्पिटलमध्ये हे इंजेक्शन अवेलेबल झालेलं आहे. त्याचं इनॉग्रेशन करण्यासाठी मॅडम इथं आले होते आणि पेशंटला भेट देऊन त्यांनी इथल्या पेशंटचं मनोगत वगैरे सगळं पा घेतले आणि हॉस्पिटलची पाहणी केली. आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये थॅलेसेमियाचे पेशंट जवळपास एकशे एकोणसत्तर पेशंट आहेत, ज्यांना आपण दर महिन्याला आपण ब्लड ट्रान्सफ्युजन देतो. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण आपल्या ब्लड बँकमधून आपण त्यांना ब्लड देण्यात येते आणि आतापर्यंत त्या लोकांना आपण जवळपास चोवीसमध्ये बावीसशे एकोणऐंशी ब्लड ट्रान्सफ्युजन दिलेलं आहे आणि यावर्षी जानेवारीपासून बाराशे त्र्याण्णव ब्लड ट्रान्सफ्युजन त्या पेशंटला दिलेलं आहे. अ, अशा बाकी हिमोफिलियाचे जे रुग्ण आहेत त्यांना आपण दरवेळेस आपण ब्लड वगैरे देतो. आता फॅक्टर एट आणि नाईन असे इंजेक्शन वगैरे देतो त्यांना. त्या फॅक्टर पण आपल्याकडे फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत. आपल्याकडे अ, पूर्ण अ, जे लागतील फॅक्टर एट आणि नाईन ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता सध्या या हिमोफिलियासाठी अ, जे इंजेक्शन लागते ते पण इंजेक्शन भरपूर अवेलेबल झालेले आहेत. आतापर्यंत आपण जवळपास आठ हिमोफिलियाच्या पेशंटला आपण ते इंजेक्शन दिलेले आहे. या इंजेक्शनमुळे आपल्या पेशंटला जे ब्लिडिंग होते ते आयुष्यात प्रोफिलॅक्टिक म्हणून आपण ते इंजेक्शन दिलं जातो. आणि आपल्याकडे सिकल सेल ॲनिमियाचे जवळपास पाच रुग्ण आहेत, त्यांना पण आपण वेळोवेळी आपलं ब्लड ट्रान्सफ्युजन देतो.
दर महिन्याला सर?
हो, या म्हणजे हिमोफिलियाच्या पेशंटला दर महिन्याला आपण ते प्रोफिलॅक्सिस म्हणून ब्लिडिंग वगैरे होऊ नये किंवा कोणते जे मल्टी ऑर्गन फेल्युअर होऊ नये किंवा ब्रेन डॅमेज होऊ नये म्हणून आपण ते इंजेक्शन दिलं जातं.
ही सुविधा आजपासून?
नाही, आजपासूनच सुरू झालेले आहे आपल्याकडे.
अं, सर, जिल्ह्याभर?
हिमोफिलियाचे जवळपास अठ्ठेचाळीस पेशंट आपल्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत.
बरं, ते द- दर महिन्याला येऊन म्हणजे अं, ते येतात करतात तपास?
हो, दर महिन्याला येऊन ते ब्लड ट्रान्सफ्युजन घेत होते आणि फॅक्टर एट हे घेत होते. आता आपल्याकडे हे हेमलिब्रा इंजेक्शन अवेलेबल झालेलं आहे. आता आपण त्यांना इंजेक्शन देऊ.
सर, असं पेशंटला
पेशंटनी काही घाबरून जाऊ नये, आई वडिलांनी पण काही काळजी करू नये. आपण एकदम महाराष्ट्रातलं सर्वोत्तम उत्तम ट्रीटमेंट आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण देत आहोत. तरी अ, ते सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. तपासण्यापासून सगळं इंजेक्शन देण्यापर्यंत आपण फ्री ऑफ कॉस्ट देतो. आणि तर सर्वांनी काही काळजी न करता आपल्याकडे येऊन इंजेक्शन घेऊन जावे हे आम्ही त्या पेशंटला आणि त्यांच्या नातेवाईकांना आवाहन करतो.
सर, छोटासा.
तरी मेघना दिदी बोर्डीकर साकोरे मॅडम यांनी आज आपल्या रुग्णालयामध्ये येऊन भेट दिलेली आहे व हिमोफिलिया ह्या आजारासाठी आपले इथे हेमलिब्रा हे जे इंजेक्शन अवेलेबल झाले आहे, तर ह्या इंजेक्शनमुळे रुग्णांना वारंवार त्यांच्या ब्लडमधले फॅक्टर एट नाईनचे टेस्ट करणं किंवा वारंवार रुग्णालयात येऊन ऍडमिट व्हायची गरज पडणार नाही. हे जे इंजेक्शन आहे, या इंजेक्शनमुळे त्यांनी एकदा इंजेक्शन घेतलं तर पुढे एक महिना त्यांना काळजी करायची काहीच गरज नाही. पहिले कसं फॅक्टर एट आणि नाईन दिल्यामुळे त्यांना चोवीस तासच त्याचा इफेक्ट राहायचा, नंतर त्यांना कधी ब्लिडिंग होईल हे कळायचं नाही. तर ह्या इंजेक्शनमुळे एक महिना ते बिंदास राहू शकतात, नंतर एक महिन्याने येऊन परत हे इंजेक्शन प्रोफायलॅक्टिक घेऊ शकतात.
सर, हे आजार कधी कळतो सर, म्हणजे अं,
हा आजार जो आहे तो अनुवंशिक आजार आहे.
बर.
माता जी असते ती ह्याचे वाहक असते आणि मातेपासून मुलांना हा आजार येऊ शकतो.
बर.
तर अनुवंशिक असल्यामुळे जन्मल्यापासूनच मुलामध्ये हा आजार असतो आणि ह्याचे इफेक्ट जे आहेत, जसे सरांनी सांगितलं की आपल्या जॉईंटमध्ये, त्याच्यानंतर आपल्या नाकातून तोंडातून रक्तस्राव होऊ शकते किंवा ब्रेन हिमोरेज होऊन डेथ पण होऊ शकते. तर हेमिलेब्राचे इंजेक्शन अवेलेबल झाले, त्यामुळे प्रोफायलॅक्टिक आपण महिन्याला डोस देत गेलो तर त्यांना वारंवार टेस्ट करणं किंवा वारंवार ऍडमिट व्हायची गरज पडणार नाही आणि जी सिव्हिअरिटी आहे ती कमी होईल.
सर, अजून आपल्या इथे एक समज आहे.
त्याचे सिमटम्स जे आहेत, त्यांना जन्मल्यापासून जे आहे तो आजार आहे, हे डॉक्टर जेव्हा डायग्नोस करतात त्याच्यानंतर त्यांना ते माहितीच आहे की त्यांना हिमोफिलिया हा आजार आहे आणि जेव्हा कधी त्यांना ब्लिडिंग होईल तेव्हा त्यांना इमर्जन्सी हे इंजेक्शन घेणं गरजेचं आहे. पहिले आपण फॅक्टर एटचं इंजेक्शन घेत होतो आणि आता आपण हेमिलिब्राचं इंजेक्शन जे आहे ते प्रोफायलॅक्टिक दर महिन्याला त्यांना घ्यायला आवाहन करतो.
सर, या इंजेक्शन दिल्या
दर महिन्याला त्यांना प्रोफायलॅक्टिक इंजेक्शन घ्यावंच लागणार आहे. त्याला म्हणजे परमनंट असं आपण निदान नाही, हे प्रोफायलॅक्टिक जे आहे ते आपण त्यांना उपचार देऊन त्यांना जे सिव्हिअरिटी आहे ते आपण कमी करतो आणि त्यांना जे आहे ते- ते आजार जो आहे तो त्यांना घातक ठरणार नाही, हे इंजेक्शन रेग्युलरली चालू राहिलं.
Thank you.